मित्रांनो नमस्कार. आपल्या महाराष्ट्राच्या मराठीच्या साहित्य क्षेत्रामध्ये खूप खूप मोठे लेखक, कवयित्री होऊन गेले. त्यांचं साहित्य इतकं छान आणि इतकं सुंदर होतं. त्यांनी साहित्याच्या क्षेत्रामध्ये इतकी प्रगती केली, इतकं अप्रतिम असं साहित्य लिहिलं, कविता लिहिल्या, काव्यलेखन केलं. त्यांची नावंसुद्धा अजरामर आहेत, अजरामर आहेत. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर एक सुंदर अशी कविता, एक सुंदर असं गाणं एका कवयित्रीनं लिहिलेलं आहे. फक्त तुम्हाला ल लक्षात येते का बघा. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, एका पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. अरे शेताड शेत कुण्या शेताला मी जाऊ, बंदवाजा माझ्या हेलकावा देतो गहू. अशा सुंदर सुंदर काव्य ओळी खानदेशातील खानदेशी मातीमध्ये अशा रमलेल्या आणि मराठी भाषेची आवड असणाऱ्या एका ग्रामीण संस्कृतीच्या संस्कृतीशी जोडलेल्या कवयित्री कवी कवयित्री बहिणाबाई चौधरी अशा सुंदर आणि अप्रतिम ओळींचं त्यांनी रेखाटन केलेलं आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद.